G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य बावीस अडुसष्ट अडुसष्ट, ब्याऐंशी शून्य आठ अठ्ठावन्न बावन्न शून्य दोन आणि चौऱ्याण्णव शून्य चार बारा शून्य शून्य एकोणसत्तर.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा आदर करतात. त्याचं कारण छत्रपती शिवरायांचं राज्य हे रयतेचं राज्य होतं आणि न्यायाधिष्ठित व्यवस्थेचं राज्य होतं. शिवाजी महाराजांनी त्यांच्या राज्यामध्ये न्यायाच्या बाबतीत एवढं कठोर शासन ठेवलं की कोणत्याही जाती धर्माच्या एका माणसावर देखील छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये अन्याय होऊ दिला गेला नाही. त्याची अनेक उदाहरणं आपल्याला इतिहासामध्ये पाहायला मिळतात. रांझ्याच्या पाटलाचं उदाहरण अनेक वेळा ते सांगितलं जातं, पण त्याच्याबरोबर असे अनेक उदाहरणं आहेत की ज्या उदाहरणाच्या आधारे छत्रपती शिवरायांचं राज्य हे रयतेचं राज्य होतं हे सिद्ध होतं आणि म्हणून शिवरायांबद्दल प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आदर समाजामध्ये आहे आणि तो वृद्धिंगत होत चाललेला आहे. परंतु काल एक घटना अहिल्यानगर म्हणजेच पूर्वीच्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये काल घडली. खरं तर अहिल्यानगर शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये दरवर्षी शिवजयंती साजरी होते. छत्रपती शिवरायांचा जो प्रमुख चौक आहे सेंट्रल बस स्थानकाच्या जवळचा, तिथून ते शहरातल्या प्रमुख चौकांमध्ये ही मिरवणूक जात असते. मराठा विद्याप्रसारक ही जी काही शिक्षण संस्था आहे त्या संस्थेसोबत अनेक शिक्षण संस्था या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. त्यामुळे राज्यातली कदाचित सगळ्यात मोठी शिवजयंतीची मिरवणूक ही या ठिकाणी अहिल्यानगर शहरामध्ये होते. परंतु ते होत असताना त्याच्यामध्ये अनेक पक्ष, अनेक संघटना, अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला, भगिनी, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने सहभागी होतात आणि सगळ्या जाती धर्माचे लोक आनंदाने, उत्साहाने या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. हे या मिरवणुकीचं अत्यंत महत्त्वाचं वैशिष्ट्य. परंतु काल एक अशी घटना घडली ज्या घटनेमुळं आज मला या विषयावरती बोलावंसं वाटलं. त्याचं कारण असं आहे, छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये कधीच कोणत्याही गुन्हेगाराचं उदात्तीकरण केलं नाही. उलट गुन्हेगाराला कठोर शासन छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. मग तो मोरोपंत पिंगळे असेल, त्यानंतर जावळीचे मोरे असतील, म्हणजे स्वकीयांना सुद्धा, स्वधर्माच्या व्यक्तींना सुद्धा शिवाजी महाराजांनी कधीच गुन्हेगार म्हणून सोडलेलं अथवा माफ केलेलं नाही. हा इतिहास आहे. बांधवांनो, तुम्हाला माहिती असेल, स्वराज्यामधल्या गुन्हेगारांना एकच सजा असायची, ते म्हणजे टकमक टोकावरून टाकून देणं, त्याचे हातपाय कलम करणं अथवा त्याला हत्तीच्या पायाखाली देणं. सजेचं एवढं कडक शासन शिवरायांच्या काळात होतं आणि त्यामुळं गुन्हेगारांवरती जरब बसली जायची. परंतु काल या महान राजाच्या जयंतीमध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सवामध्ये देशद्रोही आतंकवादी म्हणलं गेलं पाहिजे अशा नथुराम गोडसेचं पोस्टर डोक्यावर घेऊन नाचण्यात आलं. त्याचबरोबर कुख्यात गुन्हेगार लॉरेन्स बिश्नोई हा जो मोस्ट वॉन्टेड असलेला जो काय गुन्हेगार आहे, जो सध्या जेलमध्ये आहे आणि या गुन्हेगारावरती देशभरामध्ये याच्या टोळ्यांनी हैदोस घातलेला आहे, या गुन्हेगाराचं देखील पोस्टर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती दिवशी डोक्यावर घेऊन नाचण्यात आलं. खरं तर शिवाजी महाराजांच्या जयंतीचा आणि गुन्हेगारांचा संबंध काय? तस तसा काडीचाही संबंध नाही आहे. परंतु ज्यांना शिवाजी महाराजांच्या इतिहासातून प्रेरणा घेण्यापेक्षा शिवाजी महाराजांचा इतिहास बदनाम करायचा आहे, अशा लोकांनी हे दोन्ही पोस्टर या मिरवणुकीमध्ये डोक्यावर घेऊन नाचवले. खरं तर आज बी बी सीने त्याची बातमी केली. लोकमत, दैनिक लोकमतच्या अहमदनगर अहिल्यानगर आवृत्तीमध्ये आज महत्त्वाच्या ठिकाणी ही बातमी प्रसिद्ध झालेली आहे. आणि म्हणून जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय राकेश ओला साहेब यांना माझी हात जोडून विनंती आहे, साहेब आपण अशा गुन्हेगारांवरती कारवाई करा. खरं तर राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा खून करणारा देशद्रोही नथुराम गोडसे याचं पोस्टर शिवाजी महाराजांच्या जयंतीमध्ये नाचवण्याचं कारण येत नाही. लॉरेन्स बिश्नोई सारखा गुन्हेगार, याही गुन्हेगाराचं उदात्तीकरण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचा जाणीवपूर्वक वापर केला जातोय आणि शिवरायांचा इतिहास बदनाम केला जातोय. आणि म्हणून या दोन्ही व्यक्तींचा भारतातल्या लोकशाही मानणाऱ्या नागरिकांनी निषेध केला पाहिजे. आम्ही अहिल्यानगर जिल्ह्याचे नागरिक म्हणून या घटनेचा निषेध करतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य हे रयतेचं राज्य होतं. इथल्या प्रत्येक जाती धर्मियांना न्याय देण्याची भूमिका छत्रपती शिवाजी महाराजांची होती. लोककल्याणकारी राज्य शिवाजी महाराजांचं होतं. दुर्दैवाने मला म्हणावंसं वाटेल की लोकशाहीमध्ये सुद्धा जेवढी प्रखर व्यवस्था आज महाराष्ट्रातल्या देशातल्या राज्यकर्त्यांना स्वातंत्र्यानंतर सत्तर ऐंशी वर्षामध्ये लावता आलेली नाही, एवढी कठोर शासन व्यवस्था, लोककरण कल्याणकारी राज्याची व्यवस्था छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाव्या शतकामध्ये लावली होती आणि म्हणून शिवाजी महाराजांचा गुणगौरव गौरव आहे. महाराष्ट्रातल्या आणि देशामधल्या एकाही राज्यकर्त्याची जयंती चारशे चारशे पाचशे पाचशे वर्ष आणि हजारो वर्ष साजरी होणार नाही, ती छत्रपती शिवाजी महाराजांचीच होणार. त्याचं कारण एकच आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी इथल्या रयतेला प्राधान्य दिलं. जात आणि धर्म या दोन्ही गोष्टीपेक्षा इथला माणूस महत्त्वाचा आहे. इथला शेतकरी, कष्टकरी, श्रमकरी, इथला गोरगरीब, आदिवासी, दलित, अठरा पगड जातीचे लोक, बालाबलुतेदार, सगळ्या जाती धर्माचे लोक हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये स्वतःचा प्राण द्यायला तयार होते. त्याचं कारण हा राजा जात धर्मासाठी लढत नव्हता, हा फक्त भूप्रदेश जिंकण्यासाठी लढत नव्हता, तर हा गोरगरिबांना, कष्टकऱ्यांना, महिलांना, स्त्रियांना न्याय देण्यासाठी लढणारा राजा होता आणि म्हणून शिवाजी महाराजांचा गुणगौरव आहे. अहिल्यानगरमध्ये जी घटना घडली, खरं तर राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या हत्येचं आणि नगरचं एक जुनं कनेक्शन इतिहासामध्ये सांगितलं जातं आणि राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या हत्येचा जो काही कट रचला होता त्या कटाचा काही भाग हा अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर शहरामध्ये शिजला होता, असाही जुना संदर्भ आहे. त्याचबरोबर मी जिथून आपणाशी चर्चा करतोय ते ऐतिहासिक चांभारगोंद म्हणजे श्रीगोंदा हे गाव. या श्रीगोंद्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांची जहागिरी होती आणि त्यांच्या जहागिरीमध्ये मुस्लिम समाजातील संत शेख मोहम्मद बाबा यांना जागा आणि मठ देण्याचे काम त्यांनी शिवाजी महाराजांच्या आजोबांनी केलं. त्याचे ऐतिहासिक संदर्भ या ठिकाणी उपलब्ध आहेत. एवढंच नाही, भोसले घराण्याचं आणि अहमदनगरचं अहिल्यानगरचं जुनं नातं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले हे अहिल्यानगरमध्ये अहमदनगरमध्ये अनेक दिवस वास्तव्यास होते. त्यांनी इथं कर्तबगारी बजावलेली आहे. एवढंच नाही, ऐतिहासिक सुप्रसिद्ध अशी भातोडीची लढाई, ज्या भातोडीच्या लढाईमध्ये शरीफजी राजे शिवाजी महाराजांचे सख्खे चुलते शहाजी महाराजांचे बंधू आणि शहाजी राजे यांनी एक प्रचंड अशी ऐतिहासिक लढाई जिंकल्याचा देखील मोठा संदर्भ या अहिल्यानगर अहमदनगर जिल्ह्याला आहे. त्यामुळे भोसले घराण्याचं आणि अहमदनगर अहिल्यानगर जिल्ह्याचं जुनं शेकडो वर्षांचं नातं आहे. हे नातं बदनाम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी काही कुख्यात लोकांकडून केला जातोय आणि म्हणून माझी विनंती आहे, देशद्रोही नथुराम गोडसे आणि गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई यांचे फलक डोक्यावर घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीमध्ये नाचवणं म्हणजे हा सुद्धा राष्ट्रद्रोह आहे. खरं तर छत्रपती शिवाजी महाराज असते तर या दोघांनाही हत्तीच्या पायाखाली दिलं असतं. एवढं कठोर शासन छत्रपती शिवाजी महाराजांचं होतं, याचे अनेक संदर्भ उपलब्ध आहेत. स्वराज्यामध्ये गुन्हेगारांना टकमक टोक, हातपाय तोडणे अथवा हत्तीच्या पायाखाली देणं एवढ्या कठोर शिक्षा छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेल्या आहेत. आणि म्हणून अशा लोककल्याणकारी राज्याची राजवट छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य म्हणून निर्माण केली. ते प्रत्येक कष्टकऱ्याचं, श्रमकऱ्याचं, गोरगरिबांचं राज्य होतं. अशा या लोककल्याणकारी राज्य निर्माण करणाऱ्या महान कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या दिनी अहिल्यानगर शहरामध्ये लॉरेन्स बिश्नोई आणि देशद्रोही नथुराम गोडसे यांचे पोस्टर डोक्यावर घेऊन नाचणाऱ्या नराधमांवरती कारवाई झाली पाहिजे. अहमदनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक, अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय राकेश ओला साहेब यांना माझी हात जोडून विनंती आहे. मी आपणाकडे लेखी स्वरूपात आज निवेदन तक्रार पाठवलेली आहे. त्याचबरोबर राज्याच्या पोलीस अधिक पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला मॅडम यांना देखील मी निवेदन पाठवलेलं आहे. आपण या निवेदनाची दखल घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीमध्ये या गुन्हेगारांचे पोस्टर डोक्यावर घेऊन नाचणाऱ्या नराधम आणि विकृत मानसिकतेच्या गुन्हेगारांवर आपण तात्काळ कारवाई करा, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि सगळ्यांना पुन्हा एकदा जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय हिंद, जय भारत.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क ए सी शेलार ज्वेलर्स, मराठी मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न पासष्ट पासष्ट आणि नव्वद शहाण्णव चौऱ्याण्णव अठ्ठ्याहत्तर अकरा.